बकरी पालन मग आपल्याला कोणी लहान म्हणेल, व्यवसाय कोणताच लहान मोठा नसतो. तुम्हाला ज्याच्यातून प्रॉफिट भेटत असेल तो करायला काहीच हरकत नाही.
किती जागा आहे आता?
साधारण आता आपली ही लांबी पंचेचाळीस आणि रुंदी पंचवीस फूट आहे, म्हणजे जवळपास एक गुंठा जागा ही एका गुंठ्यात आपण हे चालू केलेलं आहे.
अच्छा. अच्छा, एका गुंठ्यात साधारण किती बकऱ्या तुम्ही ठेवताय?
आता सध्या आपण हे चाळीसपर्यंत ठेवतो.
अच्छा, चाळीस पर्यंत. तर म्हणजे ज्या लोकांकडे जागा कमी आहे तर ते लोक सुद्धा करू शकतात.
हा, एका गुंठ्यात तुम्ही चाळीस बकरीचं नियोजन साधारणपणे तीस चाळीस बकऱ्या ठेवू शकता.
अच्छा. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात शेड कसं तयार करायचं हे आज आपण प्रत्यक्ष पाहणार आहे. आपल्यासोबत विष्णू आयाळ आहेत, ते आपल्याला सांगणार आहे की कमी खर्चात शेळीसाठी, बैलांसाठी, गाईसाठी शेड कसं बनवायचं आणि तेही टिकाऊ शेड. त्या शेतकऱ्याचं उत्पन्न कमी आहे, त्याला जर असं शेड बनवायचं असेल तर त्याला तुम्ही काय सल्ला देणार?
हां, जर तुम्हाला कमी खर्चात शेड बनवायचा असेल आणि आपलं शेड काही उत्पन्न देत नसतं, तुम्ही जनावरं वाढवा, शेडवर खर्च कमी करा.
हां.
त्याचं कारण असं आहे की जनावराच्या उत्पन्नातून तुम्ही शेड नंतर पक्कही बनवू शकता. पहिले कच्चं शेड आपण या पद्धतीनं बनवू शकतो.
साधारण तुम्हाला या शेड बनवायला किती खर्च आला?
या जास्तीत जास्त आम्हाला हे याचा खर्च जर मजुरी म्हणजे आम्ही स्वतःच बनवलेली, याला मजुरी लागलेली नाही.
हां. हां.
आणि हे जे लाकडं आहेत हे आमचे शेळीपालनातील सुबाबळीचे जे वेस्टेज लाकडं आहे याच्यापासून आम्ही तयार केलेलं आहे.
हां.
आम्हाला फक्त ही पन्नी विकत आणावं लागली शेततळ्याची, तर ती पन्नी जवळपास आता ही अशी हिची लांबी आहे तीस फूट आणि रुंदी आहे पंधरा फूट.
हम्म. हम्म.
तर ही पन्नी आम्ही साडेचार हजार रुपयात विकत आणलेली आणि त्याला जवळपास दोरी लागलेली एक किलो आणि तार लागलेला एक किलो.
अच्छा, म्हणजे साधारण टोटल खर्च किती आला हे शेड बनवायला?
टोटल खर्च हे शेड बनवायला आम्हाला सहा हजार रुपयाच्या आत हे शेड तयार झालं.
अच्छा, सहा हजार रुपयामध्ये.
हा,
आणि पावसाळ्यात याचा काही त्रास?
पावसाळ्यात कुठलाही त्रास नाही.
आता पावसाळ्यात भरपूर जे शेड आहेत ते गळतात, जनावरांना त्रास होतो.
नाही, ही जी शेततळ्याची पन्नी ही पाण्यातलीच पन्नी असल्यामुळे हिच्यातून पाणी झिरपत नाही आणि कुठलाही पाण्याचा त्रास यात आत पाणी पडत नाही आणि पाण्याचा त्रास होत नाही.
हां. आता स- साधारण किती लाकडं तुम्हाला लागली?
याला आता या साईडला चार मेडके लावलेले आहे, या साईडला चार मेडक्या आणि मधात तीन मेडक्या, अशा आम्हाला आठ आणि तीन अकरा मेडक्या.
हां. अच्छा.
आणि हे आडव्या काड्या आहेत या सुबाबळीच्या किंवा तुम्ही बांबू काही वापरू शकता.
हां. अच्छा, आणि किती दिवस लागले तुम्हाला?
हे बनवायला दोन माणसाला दोन दिवसात हे तयार होतं.
अच्छा, आणि इथं किती जनावरांची कॅपॅसिटी आहे?
आता या साईडला आमचे जवळपास पाच जनावर राहतात आणि या साईडला पाच राहतात, म्हणजे हा इथं मोठाले पाच राहतात आणि छोटे छोटे पाच राहतात, दहा जनावर मावतात.
हां. अच्छा, म्हणजे दहा जनावर इथं. शेळी पालनामध्ये भरपूर लोक शेडवर जास्त पैसे खर्च करतात, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
शेडवर खर्च करतात म्हणजे इन्व्हेस्टमेंट जास्त असली, तुमचे पैसे जास्त असले तुम्ही जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकता.
हां.
परंतु तुम्हाला थोड्या भांडवलात जर धंदा वाढवायचा असेल तर शेडवर खर्च करण्यापेक्षा पहिले तुम्ही प्राणी म्हणजे शेळ्या घेण्यासाठी पैसे जास्त खर्च करा आणि शेडवर कमी खर्चात तुम्ही असं जर लाकडापासून बनवलं, म्हणजे आमच्याकडं ऑलरेडी आम्ही हे एकही लाकूड विकत घेतलेलं नाही.
हां.
आमच्याकडं सुबाबळीचं जो पाल्यासाठी आम्ही झाडं लावलेले त्याचेच वेस्टेज लाकडं काढून आम्ही हे शेड बनवलेलं आहे.
हां हां. अच्छा.
आणि आता हे शेड आमचं असं पस्तीस फूट लांब आहे आणि पंधरा फूट रुंद आहे.
हां.
तर याच्यात आमच्या चाळीस बकऱ्याचं संगोपन चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
अच्छा. अच्छा, तर आता हिच्यात चाळीस बकऱ्या तुमच्या राहू शकतात.
हा, चाळीस बकऱ्या.
अच्छा अच्छा. आणि साधारण क- किती खर्च आला तुम्हाला याला?
हे जास्तीत जास्त सहा ते सात हजार रुपयात तयार होतं जर तुम्ही घरच्या घरी स्वतः केलं तर. मजुरी दिली तर मजुरी वेगळी लागते.
अच्छा, मग बघा शेडवर लाख दोन लाख रुपये खर्च करण्यापेक्षा ते पैसे तुम्ही बकऱ्यांवर.
नाही, पहिले तुम्ही बकऱ्यावर इन्व्हेस्टमेंट करा. बकऱ्यातून तुम्हाला ज्यावेळेस प्रॉफिट भेटेल, उत्पन्न चालू होईल, त्या उत्पन्नातून तुम्ही उत्पन्नातून खर्च करताना तुम्हाला म्हणजे त्याचे झळ पोहोचणार नाही.
अच्छा.
आणि ज्यावेळेस तुम्ही घरून उभा करसाल त्यावेळेस तुमचा धंदा चालन नाही चालन, तुमच्या कुणी शेळीपालन सक्सेस होईल नाही होईल ती चिंता राहत नाही.
हां.
आणि थोड्या पैशात चालू केलं आणि प्राणी थोडे असले तर तुम्हाला जो जर तुमचा अनुभव कमी असला तर तोटा कमी येतो.
अच्छा.
आणि जर तुम्ही अनुभवी असाल तर मग मोठंही केलं तरी तुम्हाला कुठली अडचण येणार नाही.
अच्छा, तर बरं आता हे जे शेड आहे याची अं, किती वर्ष हे टिकू शकतं?
हे आता याच्यावर आम्ही शेततळ्याची पन्नी वापरलेली.
हां.
ही शेततळ्याची पन्नीचं लाईफ दहा वर्ष बिल काही होत नाही. फक्त तुम्हाला उंदरापासून संरक्षण करावं लागेल.
हां.
म्हणजे जर तुमच्या इथं उंदराचा सुळसुळाट जास्त असेल तर मग ते उंदरं कचराडू शकतात, बाकी ती खराब होत नाही.
अच्छा.
शेतकऱ्यासाठी मी हे सांगू शकतो की बुवा आपल्याकडं शेती कमी आहे किंवा आपल्याकडं पाणी नाही किंवा बुवा आपल्याकडं जागा नाही, हे जर कारण शोधत राहिलं तर माणसाला कुठं न कुठं कारण सापडतं.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
पण जर तुमची जिद्द आणि चिकाटी असेल तर तुम्ही कमी शेतीत, कमी जाग्यात, कमी भांडवलात शेळी व्यवसाय करू शकता.
हां हां. हां हां.
परंतु त्याच्यासाठी तुम्हाला थोडीशी क मानसिकता लागेल की बा आपल्याला काहीतरी करायचं. आणि निव्वळ शेतीच्या भरोश्यावर कोणताच शेतकरी मोठा होत नाही. बकरी पालन मग आपल्याला कोणी लहान म्हणेल, व्यवसाय कोणताच लहान मोठा नसतो. तुम्हाला ज्याच्यातून प्रॉफिट भेटत असेल तो करायला काहीच हरकत नाही. आणि लहान मोठं होण्यापेक्षा तुमची प्रगती कशात होती हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही शेळीपालन हा व्यवसाय शेतीला लागून शंभर टक्के बिनखर्ची आहे, त्याच्यामुळं हा करायला कुठलीही अडचण येत नाही. आणि तुमची जर तयारी असेल तर तुम्ही शंभर टक्के एक दोन चार पाच बकरीपासून सुरुवात करा. हळूहळू तुमचं ऑटोमॅटिक तुम्हाला त्याच्यातून जसं जसं प्रॉफिट भेटेल तुम्ही स्वतःहूनच त्या बकऱ्या वाढवायला लागता. तुम्हाला कोणाला विचारायचं काम नाही, काहीच नाही, फक्त तुम्हाला सुरुवात करावं लागेल आणि सुरुवात केल्यानंतर सगळं होतं.
ज्या शेतकऱ्यांना तुमच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, जर गरजू शेतकरी असेल आणि त्याला जर खरोखर नित्यंत गरज असेल तर आपण त्याला फ्री मध्ये मार्गदर्शन करतो. आणि ज्याला गरज पडली त्याला आपला तिथं लिंकमध्ये नंबर दिलेला आहे, त्यांना आपल्याला कॉन्टॅक्ट करून विचारलं, त्याला मार्केटिंग सगळं सगळं आपण त्याला पूर्णपणे मार्गदर्शन करू शकतो. आणि त्याला जर कधी मदतीची गरज लागली तरी आपण त्याला मदत करू, फक्त बुवा त्यांना स्वतः त्याची करायची तयारी लागत. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला ही आमची माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.